आपण ऐकत नसताल बसलेले मागे या. आणि बेचाळीस सोडायचा आहे आप्पा, चव्वेचाळीस,
बॅरिकेडच्या आतमध्ये जे उभे आहेत त्यांना बाजूला घ्या, घ्या बाजूला, बाजूला आहे, बाहेर या.
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस मागे राहिलेला आहे. त्रेचाळीस सुटतोय.
बॅरिकेडच्या आतमध्ये ते बाहेर आहे, बाहेर या सगळे, या बाहेर, ह्या ह्या बाजूला इकडे, आमच्या बाजूला या इकडे, आतमध्ये नका थांबू तिकडे. ए बाळा.
सुटला त्रेचाळीस सुटला आणि
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी पड्याल गाडी पळते. तिकडे मारणेवाडी करत, त्याच्या आडी अलीकडे जांभूळवाडी करत. सुंदर अशी लढत आणि या ठिकाणी जांभूळवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. घ्या पंच निकाल घ्या परदेशी. गाडी क्रमांक त्रेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी बापूजीबा प्रसन्न Morya group Jambhulwadi circus fans club Maharashtra राज्य या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर असा बैल पळाला. लक्षात घ्या, बिंजोडला या ठिकाणी आदत वयापासून पळतोय. मध्यंतरीचा.